नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. करिअर मेकिंग गायडन्स हे नेहमीच महत्त्वाच्या टप्प्यावरती अगदी विद्यार्थ्यांना उपयोगी असणाऱ्या काही गोष्टी समोर मांडत असतं. 2 ते 4 दिवसापूर्वी राज्य शासनाने खूप महत्त्वाचे डिसिजन घेतले. त्या संदर्भामधले SEBC किंवा सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास नावाची एक नवीन कॅटेगरी 2024पासून सुरू झालेली आहे. वास्तविक पाहता हीच कॅटेगरी पाठीमागे 2019मध्ये सुरू झालेली होती. त्याच्या अगोदरसुद्धा 2014-13मध्ये सुद्धा ही कॅटेगरी चालू झालेली होती. या संदर्भामध्ये पाठीमागे 16% आरक्षण होतं, त्यानंतर 13% आरक्षण झालं आणि सध्या 10% आरक्षण गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये SEBC नावाच्या कॅटेगरीला किंवा मराठा आरक्षणाच्या कॅटेगरीसाठी मिळण्यात आलेलं आहे. याची अंमलबजावणी किंबहुना GRच्या संदर्भामध्ये डिटेल्स सर्व गोष्टी, त्याचबरोबर कट ऑफच्या संदर्भामध्ये आणि महाराष्ट्र राज्यातील ह्या विद्यार्थ्यांसाठी ऑल इंडियामध्ये काय फायदा होऊ शकतो का, ह्या संदर्भात संपूर्ण यामध्ये डिटेल्स सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. SEBC म्हणजे त्याला आपण सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास असं म्हणतो. यालाच मराठा आरक्षण असं सुद्धा म्हणता येऊ शकतं. महाराष्ट्र राज्यामधील मराठा या जातीच्या विद्यार्थ्यांसाठी ज्या पद्धतीनं NTD ही कॅटेगरी नवीन वंजारी या जातीसाठी तयार करण्यात आलेली होती आणि त्याला 2% आरक्षण देण्यात आलेलं आहे, त्या पद्धतीनं मराठा आरक्षणासाठी SEBC नावाचं फक्त मराठा या कास्टसाठी आरक्षण 2024मध्ये इम्प्लिमेंटेशन करण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता त्या संदर्भात GR निघाला आणि त्यानंतर एक जे सेतू कार्यालयामधून आपल्याला पार्ट ए आणि पार्ट बी अशा दोनमधून एक सर्टिफिकेट देण्यात आलं. त्याच्यामध्ये इतर कोणत्याही इतर मागासवर्गीय, त्याचबरोबर SC आणि STमध्ये समावेश नसणाऱ्या मराठा या कास्टच्या विद्यार्थ्यांसाठी SEBCचं प्रमाणपत्र देण्यात येत आहे. अशा प्रकारचं परिशिष्ट ए आणि परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब असे दोन्ही पार्ट ए आणि पार्ट बीमध्ये SEBCचं सर्टिफिकेट देण्यात आलं. परंतु 28 तारखेला शुक्रवारी संध्याकाळी महाराष्ट्र शासनानं SEBCसाठी सुद्धा कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमी लेअरची आवश्यकता आहे असं बोलण्यात आलं. नॉन क्रिमी लेअरच्या संदर्भामध्ये पाठीमागच्या 3 वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित तुम्हाला पुढे 3 वर्षासाठी व्हॅलिड असणारं नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट आपल्याला मिळत असतं. त्याच्यामध्ये काही GRच्या आधारे आपल्या उत्पन्नामध्ये सुद्धा कोणत्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेयर मिळू शकतो. या संदर्भामध्ये सुद्धा डिटेल्स GR निघालेला आहे. परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन ज्यावेळेस आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे 29 तारखेला पाहण्यात आलं, त्यावेळेस अगदी शनिवार आणि रविवार होता आणि सोमवार आणि मंगळवार 2 दिवस संपल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना ह्या GRमध्ये असं म्हटण्यात आलेलं होतं की SEBCचं जे पाठीमागे दिलेलं पार्ट ए आणि पार्ट बीमधलं जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट रद्द करण्यात येत आहे. वास्तविक पाहता ते रद्द म्हणजे ते का ते बनवलं होतं ते अगदी तात्पुरत्या स्वरूपामध्ये पोलीस भरती किंवा इतर सर्व लोकांच्या लाभार्थासाठी बनवण्यात आलेलं होतं असं त्याचा अर्थ होऊ शकतो. मेडिकल सायन्सेस किंवा इतर सर्व विद्यार्थ्यांसाठी SEBCचा दाखला देण्यासाठी caste certificate, non creamy layer, त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटी या तिन्हीची गोष्ट आवश्यक आहे असं बोलण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस सुरुवातीला त्यावेळेस हे इम्प्लिमेंटेशन झालं त्यावेळेस SEBCचं इम्प्लिमेंटेशन झाल्यानंतर पार्ट ए आणि पार्ट बीमधून मिळणारे सर्टिफिकेट सर्व विद्यार्थ्यांनी काढलेलं आहे. या SEBCच्या सर्टिफिकेटचा साठी 3 वर्षासाठी व्हॅलिडिटी दिलेली होती, त्याचबरोबर त्यासाठी कास्ट व्हॅलिडिटीची आवश्यकता नाही असं बोलण्यात आलेलं होतं. परंतु 28 जून 2024च्या GRनुसार पाठीमागचं सर्टिफिकेट रद्द करण्यात येत असून कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट असे तिन्ही प्रकारचे सर्टिफिकेट असले पाहिजे आणि मराठा आरक्षणाला किंवा SEBCला सुद्धा कास्ट व्हॅलिडिटीची आवश्यकता आहे असं बोलण्यात आलं, असं GRमध्ये म्हणण्यात आलं. परंतु प्रत्यक्षात 2 दिवस प्रोसेस सुरू असताना सुद्धा कसल्याही प्रकारचं अपडेट्स सेतू कार्यालयातल्या सर्टिफिकेटच्या संदर्भात नाही. व्हॅलिडिटीच्या संदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी जिल्हा समाज कल्याण ऑफिसमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केलेलं आहे, काही विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेलं सुद्धा नाही. अप्लाय केलेल्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये व्हॅलिडिटी मिळालेली आहे किंवा काही जणांना मिळालेली नाही सुद्धा. बऱ्याच वेळा या संदर्भात खूप काही शंका कुशंका आहेत. तोपर्यंत जोपर्यंत अपडेट येत नाही किंवा सेतू कार्यालयातून अपडेट येत नाही तोपर्यंत तुमच्या सर्वांचा जे आपल्याकडे जे सर्टिफिकेट आहे असे सर्टिफिकेट्स विद्यार्थ्यांना असू दे. अपडेट आलं तर मी तुम्हाला सर्वांना लगेच सांगेन. काल मंगळवारी संध्याकाळपर्यंत तरी नवीन सर्टिफिकेटसाठी अपडेट आलेलं नव्हतं. सेतू कार्यालयात किंवा कोणत्याही ऑनलाईन सिस्टममधून आपल्याला नवीन कास्ट सर्टिफिकेट मराठा कॅटेगरीसाठी SEBCचं आलेलं नव्हतं. पुढे आल्यानंतर लगेच तुम्हाला सर्वांना सांगेन. तोपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना SEBCच्या संदर्भामध्ये पाठीमागे 2019मध्ये SEBCचं अंमलबजावणी झाली होती, त्यावेळेस खूप साऱ्या विद्यार्थ्यांना SEBCचा दाखला काढण्यात आलेला नव्हता. त्यामुळे त्यावेळेस खूप सारा कट ऑफवरती परिणाम झालेला होता. त्यावेळेस 30 आणि 70 म्हणजे 30% स्टेट कोटा आणि 70% रिजन कोटा अशा प्रकारचा होता. म्हणजे त्यामध्ये 3 रिजन करण्यात आलेले होते, विदर्भ, मराठवाडा आणि रेस्ट ऑफ महाराष्ट्र.
त्यामध्ये विदर्भामध्ये जवळपास 138 मार्कांना कट ऑफ खाली आलेला होता. मराठवाड्यामध्ये जवळपास 25 मार्कांनी सुद्धा कट ऑफ खाली आलेला होता ओपन कॅटेगरीपेक्षा. रेस्ट ऑफ महाराष्ट्रामध्ये सुद्धा 13 मार्कांनी कट ऑफ खाली आलेला होता 2019मध्ये. ओपन कॅटेगरीपेक्षा SEBCचं कट ऑफ हा खूप कमी आलेला होता. त्यावेळेस मात्र 30-70 म्हणजे 30% स्टेट कोटा आणि 90% रिजन कोटा असं होतं. हे 2019चं आहे. त्यावेळेस खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये अवेअरनेस पण नव्हता आणि SEBCच्या संदर्भात दाखला काढण्यात आलेला नव्हता. मात्र 2024मध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत अपडेट प्रत्येकपर्यंत पोहोचण्यात आलेले आहे. त्यामुळं SEBCचा दाखला खूप मोठ्या प्रमाणात काढण्यात येत आहे. बऱ्याच वेळा कन्फ्युजन आहे की OBCचा दाखला मला मिळत आहे तर व्हॅलिडिटी कोणती करायला पाहिजे. कुणबी कॅटेगरी ज्या विद्यार्थ्यांच्या आहे अशा विद्यार्थ्यांना जे काही स्टेटमध्ये मिळणारं नॉन क्रिमिलेअर त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा करून घ्यायला पाहिजे आणि त्यांना OBCमध्ये आरक्षण 100% मिळू शकतं. 2024 पासून SEBCचा जो दाखला निघालेला आहे त्या दाखल्यासाठी कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेअर हे तिन्ही दाखले आवश्यक आहे असं या GRमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. परंतु सध्या तरी हे सेपरेटरित्या काही अवेलेबल नाही. जोपर्यंत ते अवेलेबल होणार नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. व्हॅलिडिटी करायला सर्व विद्यार्थ्यांनी समाज कल्याणकडे व्हॅलिडिटी करा. आपल्या 10वी 12वीच्या शाळेमधून एक दाखला मिळतो, तो दाखला घेऊन 15A नावाचा एक फॉर्म मिळतो, तो फॉर्म घेऊन आपण समाज कल्याणकडे देऊन आपण व्हॅलिडिटी करून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा SEBCचा फायदा होईल का असं विचारलं जातं, पण सर्वांना महत्त्वाचा टॉपिक या निमित्ताने सांगतो. जर काही फायदा होणार असेल तर कोणत्याही कॅटेगरीचा फायदा तर होतोच, समजा नाही झाला तर काही फायदा तर होत नाही, परंतु तोटा मात्र होत नाही. कोणत्याही कॅटेगरीचा आपल्याला लाभ घेण्यासाठी जे डॉक्युमेंट आपल्याकडे असतील त्यामध्ये आपण अप्लाय करायला पाहिजे का, तर 100% अप्लाय करायला पाहिजे. कारण आपण एखाद्या कॅटेगरीचा लाभ होत नसेल कदाचित, पण लॉस तरी 100% होत नाही, एवढं या निमित्ताने मी सांगेन. SEBCच्या संदर्भामध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट दोन्हीमध्ये 10% आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे. याचा लाभ सर्व मराठा बांधवांनी महाराष्ट्र राज्यामधल्या MBBS त्याचबरोबर फिजिओथेरपीपर्यंत सर्व वैद्यकीय सायन्सच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये त्याचा उपयोग होऊ शकतो. त्याचबरोबर इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा उपयोग होऊ शकतो. तसेच आत्ता जी सध्या प्रोसेस सुरू आहे BVSc batch माफसूच्या वेबसाईटवरती BVScची प्रोसेस सुरू झाली आहे, ते आपल्याला 7 तारखेपर्यंत फॉर्म भरण्यात चालू आहे. त्यामध्ये सुद्धा SEBCच्या कास्टसाठी सेपरेट 10% आरक्षण लागू झालेलं आहे, पण मात्र त्यासाठी मात्र व्हॅलिडिटी मागत आहे, म्हणजे व्हॅलिडिटीची आवश्यकता आहे असंच यामध्ये बोललं जात आहे. एकंदरीत SEBCच्या संदर्भामध्ये कट ऑफ कमी राहण्याची शक्यता आहे गव्हर्नमेंटमध्ये, त्याचबरोबर प्रायव्हेटमध्ये सुद्धा. ज्यांना शक्य आहे, ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या खाली आहे अशा विद्यार्थ्यांनी SEBCचा दाखला काढून घ्या. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये हार्दिक शुभेच्छा देऊन आपण सर्वजण प्रत्येक टप्प्यावरती ही जी मार्गदर्शन सिरीज पाहायची असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.